दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मुंबईमध्ये सुरू असलेल्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं राहुरी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर नगर मनमाड महामार्ग अडवत रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. रवींद्र मोरे, कांता तनपुरे, सचिन बोरुडे, संभाजीराजे तनपुरे, प्रकाश देठे, मच्छिंद्र गुंड, साहेबराव म्हसे, बाळासाहेब जाधव, विक्रम गाडे, नितीन कल्हापुरे यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली आहेत. या आंदोलनामुळे नगर मनमाड महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना हे निवेदन दिलं गेलंय.
आज सकल मराठाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो व त्यांच्याकडून एक ऊर्जा मिळते आम्हाला. मराठा समाजासारखं छत्रपती शिवाजी महाराजांसारखं ऊर्जा स्वतः आम्हाला कोणीच नसेल, कारण ह्या समाजात संयमाची भूमिका तेवढीच आहे. परंतु ज्यावेळेस समाज ज्यावेळेस अशांत जर झाला तर याच्या आधी आपल्याला लाख उदाहरणं असतील, कोपर्डी प्रकरण असेल, 40 लाख मराठ्यांचे 40-40 50-50 लाख मराठ्यांचं आंदोलन असेल, मोर्चा असेल, तर समाजाला हे सरकारने पहिल्यापासून विटी झाल्याचं काम केलं. तसं जर पाहिलं तर मराठा समाजाचं जर काउंटिंग पाहिली तर गेले 200 आमदार निवडून द्यायची काउंटिंग हे मराठा समाजाची आहे, तरी पण मराठा समाजाला पहिल्यापासून झुलत ठेवलंय. आज वेळ अशी आली, जरांगे पाटलांच्या माध्यमातून आज सगळा समाज एकत्र झालाय, परंतु समाजाला सरकारला त्याचं गांभीर्य अजून झालेलं नाही म्हणावं तसं, परंतु याचा उद्रेक कुठंतरी करावा लागेल. आज समाज बांधव एकत्र येतो, शांततेने आलाय, पण जर परत आता पुढच्या काळात हळूहळू हा उद्रेक वाढत जाईल, सरकारला उलथापालथ केल्याशिवाय समाजाकडे पर्याय राहणार नाही. आणि एवढीच विनंती सगळे सकल मराठा समाजातर्फे की सरकारने आता जास्त वेठीस न धरता मुंबईमध्ये लाखो आंदोलक आहे आझाद मैदानामध्ये, की त्यांचं पण थोडंसं जरा विचार करा. काय कोणाला हौस नाही की नाही का मुंबई बंद करायची, वेठीस धरायची किंवा काय, आम्हाला फक्त आमच्या हक्काचं आरक्षण लागतं. ही विनंती सगळ्या समाजातर्फे मी सरकारला करतो आणि विनंती एकदा इशारा परत एकदा सरकारला देतो. एवढ्या 1-2 दिवसात अंमलबजावणी करून महाराष्ट्रातलं वातावरण शांत करावं व आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला भेटावं, ही सरकारला सगळ्या समाजातर्फे विनंती करतो.
नाही, गेल्या 40-45 वर्षापासून हा समाज तसा रस्त्यावरती आहेच, हे नवीन नाही आहे, पण आता त्याला मोठं स्वरूप आलेलं आहे. ते जरांगे पाटील साहेबांच्या रूपाने आलेलं आहे आणि मराठा समाज एकजुटीने त्यांच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे. याच्या आधी जे मराठा एकीकरण समिती होती जे अध्यक्ष होते ते पूर्ण भ्रष्टाचारी होते, ते सत्तेमध्ये होते. आज जरांगे पाटील हा एक असा व्यक्ती आहे का सत्तेचा आणि यांचा कुठलाही संबंध नाही. म्हणून आज जे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस जो आरक्षणचा मुद्दा होता तो 16% आरक्षणचा गायकवाड समितीने सांगितलं होतं यांना 16% आरक्षण मिळायला पाहिजे. तर त्याचं सरकारने महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस 13% आरक्षण भेटलं. 13% ते कोर्टात दाखल केल्यामुळं ते आरक्षण कॅन्सल झालं आणि नंतर EWS मधून 10% आरक्षण दिलं. एक 10% आरक्षण दिल्यानंतर हे आरक्षण अजून शाश्वत काही नाही आहे. म्हणून आज जरांगे पाटील पुन्हा एक वेळेस उपोषणाला बसलेलं आहे. आरक्षण जे बी देणार आहेत ते आरक्षण सगळ्या सोयऱ्याचं जर मिळालं तर ते कोणीच काढू शकत नाही. म्हणून आज जरांगे पाटलाची जी मागणी आहे ती एकदम रास्त आहे आणि ती समाजाची हिताची आहे आणि ती सरकारने लवकरात लवकर मान्य केली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस सांगितलं होतं आमचं सरकार असतं तर आम्ही 100% आरक्षण दिलं असतं, तेव्हा ते आता त्यांचं सरकार आहे, त्यांनी ते आरक्षण दिलं पाहिजे, ही मराठा समाजाची मागणी आहे.
4-5 दिवसापासून मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल झालेत आणि लाखोच्या नाही करोडोच्या संख्येने मराठा बांधव तिथं दाखल झालेत, तरी या झोपलेल्या सरकारला जाग येताना काय आम्हाला दिसत नाही. जे मनोजदादा जरांगे यांच्या ज्या मागण्या आहे ह्या एकदम रास्त मागण्या आहे. त्यांनी हैदराबादचा ते गॅजेटचा जो आधार आहे त्या आधाराद्वारे ते आरक्षण मागतायत. आणि तुम्ही जर मराठवाड्यातली परिस्थिती बघितली तर 90% शेतकरी हा मराठा आहे आणि या शेतकऱ्यांच्या दररोज 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या या राज्यामध्ये आज होत आहे. म्हणून शेतकऱ्यांना मराठा समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे. कारण की जर तुम्ही त्यांची दारिद्र्यता जर बघितली तर अक्षरशः 2 टायमाच्या जेवणाला ते मोहताज झालेले आणि कुठं शेतीमालाला भाव मिळत नाही, दुसरीकडं नोकऱ्या मिळत नाही. मग अशा शेतकरी म्हणजे मराठा समाजाने करायचं काय हा त्यांच्या पुढं उभा राहिलेला मोठा प्रश्न आहे. म्हणून हे आंदोलन आता जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत या आंदोलनाचा लढा शेवटपर्यंत चालूच राहणार. याची तीव्रता अतिशय भयानक येणाऱ्या 2 दिवसात झाल्याशिवाय राहणार नाही.
मात्र आपण दुसरीकडे बघितलं तर आतापर्यंतच्या सगळ्या कोर्टाचे निकाल असतील किंवा सगळ्या ज्या घडामोडी घडल्या त्यामध्ये ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश होऊ शकत नाही असं असताना जरांगेंची जी मागणी आहे की ओबीसीमध्येच मराठ्यांना आरक्षण दिलं जावं.
हैदराबाद गॅजेटचा जर आपण आधार घेतला तर आपल्याला ओबीसीमधून आरक्षण देता येतं. तुम्ही हैदराबादमध्ये तिकडं आरक्षण दिलंय, तुम्ही सातारा गॅजेटचा आधार घ्या, त्याच्यातून तुम्ही त्या पद्धतीने मांडा. सरकारला या आरक्षण द्यायचं नाही आहे म्हणून ते कमकुवत बाजू आपली मांडतायत आणि ती कोर्टामध्ये टिकत नाही, असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
ॲडव्होकेट राहुल शेटे, सतीश वाळुंज, जनार्दन इंगळे, रेवणनाथ ढसाळ, विनायक बाठे, मयूर कल्हापुरे, दीपक गाडे, विक्रम मोढे, प्रशांत बनकर, भैया कल्हापुरे, संदीप गागरे, राजेंद्र लबडे, कुलदीप नवले, राजेंद्र खोजे, मुन्ना तनपुरे आदींसह मराठा बांधव मोठ्या संख्येनं या रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.